नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज हिंदकेसरीचं मैदान श्री रामरथ उत्सव नागठाणे यांनी हे मैदान आयोजित केलं आहे. मित्रांनो, पुसेगाव नंतर 2 नंबरचे हिंदकेसरी मैदान हे नागठाणेचं मैदान आहे. मित्रांनो, येथे प्रथम क्रमांकाला 75,000 रुपये, द्वितीय क्रमांकाला 51,000 अशी बक्षिसं ह्या मैदानात आहेत. मित्रांनो, ह्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवर होणार आहे. रणजित निंबाळकर सरांचा हिंदकेसरी सर्जा या नागठाणे हिंदकेसरी मैदानात सज्ज झाला आहे. आता महत्त्वाच्या विषयाकडे बोलतो. रणजित निंबाळकर सरांचा हिंदकेसरी सर्जाचा पैरा कोणासोबत, बकासूर की कॉकटेलसोबत? तर मित्रांनो, हिंदकेसरी सर्जाचा पैरा आहे कॉकटेलसोबत. मित्रांनो, कॉकटेलसोबत 100% पैरा फिक्स झाला आहे. आपल्याला सर्जा आणि कॉकटेल ही जोडी आज 100% पलताना दिसणार आहे. बघूया आजच्या हिंदकेसरी मैदानात कोण बाजी मारतो. मित्रांनो, ह्या मैदानात बरेच टॉपचे नंदी येणार आहेत. थोड्याच वेळात आपल्याला समजणारच आहे. तर बघूया आज हिंदकेसरी मैदान कोण जिंकेल. जरी माझे व्हिडिओ आवडले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी अशाच अपडेट घेऊन येत असतो. धन्यवाद मित्रांनो.